तर राम राम शेतकरी बंधूंनो, मी शुक्लेश्वर ओके, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. दुपारचे 12 वाजायला लागलेत. वैरण टाकलं होतं म्हशीला आपण. म्हशीला वैरण टाकली आपण आता. याचं गवत लावलेलं आहे आम्ही. एक म्हैस इकडे बांधली आपण. मस्त चारा होता तिथं म्हणून मस्त खायला लागली बघा म्हैस तिकडे, मस्त चारा आहे. वैरण काडी केली म्हशीला. चाललो आता पाणी आणायला मी प्यायला आपल्याला. आभाळ लय आलंय आज. पावसाला सुरुवात झाली म्हणायचं आता थोडीफार. मध्ये ती गॅप टाकत लय दिवस, 10-15 दिवसाच्या गॅप नंतर पाऊस काल सुरुवात झाली. चांगला पेंडवाल तर पडा काल पाऊस. आभाळ बी आहे आज, वाटायला लागले 4-5 वाजता पाऊस येईल म्हणून. आपण आलो होतो आता सोयाबीनच्या रानात चक्कर मारायला. मस्त दिसायली सोयाबीन. काल पाऊस पडा होता तर हिरवीगार दिसायली आता. कोळपायला आल्यात आता सोयाबीन. सोयाबीन मोडलेलं रानात रोटर हाणून घेतलं काल मोठ्या भावानी. उद्या पेरून घेऊ ह्याच्यात सोयाबीन. वल मस्त झाली थोडीफार वय बोल आता या आजच्या पावसाने, कालच्या पावसाने. उद्या घेऊ पेरून सोयाबीन ह्याच्यात. कालच्या पावसामुळे ट्रॅक्टर राहिलं होतं आपलं रानातच. चिखल झालता लय, त्याच्यामुळे घरी नेऊन नेलं. आता घरी घेऊन चाललोय. ट्रॅक्टर घरी घेऊन आल्यावर असा पाऊस चालू झाला. जोर नाही पाऊस होता, साधारण पाऊस आहे आपला.
गुंडाळी देत नाही.
मित्र कंपनी.
गुप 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 पळाली इथे.
पाऊस उघाड आहे, आपण चाललो रानात आता. म्हशी बांधू इकडं आता. चिखल झाला असेल म्हशी बशी. तर चला मग. सोयाबीन कापसासाठी चांगला झाला पाऊस ह्यो. मस्त झाला म्हणावं लागेल सोयाबीन कापसासाठी. सोयाबीन कापसाला पावसाची आवश्यकता होती, त्या मानाने बरा पडला त्या पाऊस. ऊसासाठी नाही, ऊसाला जोरदारच पाऊस लागत आहे.
पाय झाड केवढंच आहे हे, जे एवढंशा झाडाखाली सध्या आणि जशाला तसं कोरडं आहे बघा. ही कोरडीच माती सगळी. साधारण पेंडवल तर पाऊस आलाय. आपण इथं म्हैस बांधली होती, मस्त चारा होता इथं, तिला खाल्ला तिनं. चला तिला बांधून तिकडं कोट्याकडे नेऊन चांगले रोडवर टाकू खायला तिला आता. चला, पाऊस दिसायला लागला थोडा, यायला लागलेला, जवळ आलाय पाऊस. हे असा पाऊस चालू झाला बघा. आपली एक म्हैस राहिली आणायची आणखी, आरडायला लागली, एकटीच आहे तिकडं. पाहू शकता म्हैस बांधलेली आपण तिकडे, ती आणायची राहिली आता. पाऊस चालू झाला असा. पाऊस उघडा, आपण चाललो म्हशीला आणायला त्या राहिलेल्या. आपण आलो तिकडं तळ्याकडच्या रानाकडे. लाईटीचा टाईम झाला आहे. उसा सोपटाला होता, ते बसवायचा आपल्याला आधी. चला तर मग उसाच बसवू आपण. हे त्याला उसाच निघाला होता, दगड ठेवला होता आपण त्याच्यावर. इथं पाणी लावायचं आपल्याला आता. साधारण पाऊस आहे. ऊसाच्या बुडाला सध्या कोरडं खटच आहे. ही अशी कोरडी माती ऊसाच्या बुडाला. असंच का आपण गेलो तर आपण इकडचं कनेक्शन बंद करायचं काय. हे असं इथून उपटून निघला होता ऊसाच आपल्याला. उसाच घेतला बसून आपण. हे आपलं चुलत भाऊ पाईप कापायला लागला. छड्या घेऊन जायच्या त्यांच्या तिकडे त्यांना. लाईट आली, मोटर चालू झाली आपली. काय पावसाळ्यात दिवसाला पाणी द्यावं लागायला लागले, अवघड गोष्ट रे. लावले पाणी आपण. हे आपले शेजारी पाहुणे आहेत आपले हे. मग काय चाललं पाहुणे हो? हो, डुकरं नाही तर सध्या. 10-12 दिवसाखाली आलं तर एक, आता नाही.
ते अडकला असन मधी जाळीमध्ये. निघला असन बाहेर पुन्हा ते. का आता मी बी बघितलं नाही बघा, 2-4 दिवस झाले मध्ये जाऊन. खाल्लंय का नाही मला बी मिळणार नाही आता. लावलं ना पाणी? बरं बरं, चला झालं इकडचं पाणी लावून, जायचं तिकडच्या शेतात आपल्याला. चला पाणी वगैरे लावलंय आपण सगळं. आता दिवस मावाचे 5:30 वाजलेत. वैरण काडी करूया एकदा म्हशीला. तर भेटायचं जो अशात नवीन नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.